श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री पारायण शिवलीलामृत अध्याय 13 मराठीमध्ये कथा स्वरूपात. सूत मुनी शौनक ऋषींना सांगतात, माता पार्वती भगवान शिव आणि गणेश यांना नमस्कार करून ही अद्भुत कथा सांगत आहे. ही कथा त्रेतायुगातील आहे. एकदा दक्ष राजा कैलासावर गेला होता. तेव्हा भगवान शिवांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले, त्याचा मानपान केला नाही. ते आपल्या भूतगणांबरोबर रमले होते. हे पाहून दक्षाला महादेवांचा राग आला आणि तो परत माघारी आला. थोड्याच दिवसांनी दक्षाने मोठा यज्ञ सुरू केला. त्याने सर्व देवांना बोलावले, पण भगवान शिवांना बोलावले नाही. महादेवांविषयीचा राग त्याच्या मनात अजून होता. दक्ष म्हणतो, शिव नेहमी स्मशानात राहतात, भस्म लावतात, भूतगणांसोबत असतात, ते क्रोधी आहेत. अशा देवाला देव कोण म्हणेल? या कारणाने त्याने यज्ञात शिवांना भाग दिला नाही. सूतमुनी सांगतात, जो शिवभक्ती करत नाही, शिवनिंदा करतो, अशा मनुष्याच्या जीवनात असंख्य विघ्ने येतात. पार्वती मातेला कैलासात असताना कळते की पित्याने मोठा यज्ञ केला आहे, पण शिवांना बोलावलेले नाही. तरीही ती म्हणते, माझ्या सर्व बहिणींना बोलावले आहे, मला का विसरले? मी पित्याच्या घरी जाणार. महादेव तिला समजावतात, तुझा पिता माझा द्वेष करतो, जिथे प्रेम नाही तिथे जाणे योग्य नाही, अपमान सहन करावा लागेल. पण माता पार्वती त्यांचे काहीही ऐकत नाही. ती नंदीवर बसून भूतगणांसह दक्षाच्या यज्ञ मंडपात पोहोचते. माता पार्वती पित्याजवळ जाते. दक्ष तिच्याकडे पाहतही नाही. तिच्या आईसह बहिणीही तिला मान देत नाहीत. हा अपमान पाहून पार्वती मातेचे मन व्यथित होते. संपूर्ण सभेत माता पार्वतीचा अपमान होतो. हे पाहून देवही भयभीत होतात. ही आदिशक्ती आहे, तिचा अपमान झाला तर ती सृष्टी नष्ट करू शकते. पित्याच्या वर्तनाने माता पार्वतींना अत्यंत क्रोध येतो. शिवनिंदा सहन न झाल्याने तिच्या अंतःकरणात प्रचंड संताप उत्पन्न होतो. जशी आकाशातून प्रलयकारी वीज थेट पृथ्वीवर कोसळते, तशी माता पार्वती यज्ञकुंडात उडी मारते. पार्वतीच्या उडीने पृथ्वी हादरते. पाताळ, वैकुंठ, कैलास सर्व लोक डळमळले. नागलोक थरथरला. संपूर्ण सृष्टी नष्ट झाली की काय अशी भीती सर्वत्र पसरली. यमराज भयभीत होऊन म्हणू लागले, सृष्टी बुडाली, महाप्रलय आला. शिवगण तात्काळ कैलासाकडे धावले आणि दक्षाच्या यज्ञात जे घडले ते सर्व शिवांना सांगितले.
हे ऐकताच शिव प्रचंड आवेशात आले. जणू महाप्रलयच साकार झाला. ते आपल्या जटा आपटू लागले आणि त्या आवेशातून वीरभद्र प्रकट झाला. तो प्रलय रुद्रासारखा भयंकर दिसत होता. वीरभद्राच्या तेजामुळे सूर्य चंद्र लपून गेले. आकाशात तारे गळू लागले. पृथ्वी फाटू लागली. दिवसा अंधार पडला. दक्षाच्या अंगातील सर्व शक्ती निघून गेली. तो भयाने थरथर कापू लागला. वीरभद्र शिवांचे स्तवन करून प्रचंड सैन्य घेऊन यज्ञाकडे निघाला. वीरभद्राला पाहताच सर्व देव भयभीत होऊन पळू लागले. वीरभद्र सहा बाहूंनी शस्त्रांनी सज्ज होऊन यज्ञात उतरला. त्याने देवांचे दात पाडले, डोळे फोडले, दाढी मिशा उपटल्या, ऋत्विजांचे हातपाय मोडले, अनेकांचे प्राण गेले. त्यानंतर स्वतः शिव तिथे आले. त्यांनी संपूर्ण यज्ञ मंडप नष्ट केला. हे पाहून दक्ष भयभीत झाला. ब्रह्मा, इंद्र आधीच पळून गेले होते. वीरभद्र म्हणाला, अरे मूर्ख दक्षा, तू शिवनिंदा कशी केलीस? आता तुला शिक्षा भोगावी लागेल. वीरभद्राने विजेसारखा हात उचलून दक्षाचे शिर उडवले. ते शिर आकाशात उडाले. महाभयंकर प्रलय झाला. यानंतर सर्व देव ब्रह्मासह शिवाजवळ शरण गेले. ते म्हणाले, हे महादेव, कृपा करा, दक्षाला पुन्हा जिवंत करा. शिव म्हणाले, दक्षाचे शिर परत लावा. पण वीरभद्राने ते पायाखाली चिरडले होते. तो म्हणाला, जो शिवनाम घेणार नाही, जो शिवाचे वचन पाळणार नाही, जो शिवाचे स्थान पाहणार नाही, त्याचा नाश निश्चित आहे. त्यामुळे दक्षाचे शिर परत मिळणे शक्य नव्हते. म्हणून विधीपूर्वक मेंढ्याचे शिर दक्षाच्या धडावर बसवले गेले आणि दक्ष पुन्हा जिवंत झाला. जिवंत झाल्यावर दक्ष तीर्थयात्रेला निघाला. तो अनेक तीर्थांत फिरला. भगवान शिवांनीही यानंतर 12 वर्ष निराहार राहून वन, उपवन, स्मशान इथे तप केले. त्यानंतर शिवांनी हिमालयात हजारो वर्षे अखंड तपस्या केली. हजारो वर्षांनी हिमालयाच्या पोटी त्रिपुर सुंदरी अवतरली. ती नित्य शिव आराधना करू लागली. हिमालयाची पत्नी मेनका हिला कन्या झाली. तीच पार्वती, जगदंबा आणि आदिमाया आहे. तिच्या सौंदर्याला तोड नाही. ब्रह्मांडात तिच्यासारखी दुसरी प्रतिमा नाही. देव, ऋषी, ब्राह्मण तिचे रूप पाहण्यासाठी येतात. तिचे सौंदर्य वर्णन करायला हजार जिभाही अपुऱ्या पडतात. जिथे तिची पावले पडत तिथे कमळे उमलत. एकदा हिमालय आपल्या पुत्रीला घेऊन कैलासात गेले. त्यांनी महादेवांना साष्टांग नमस्कार केला आणि अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली. पार्वतीही पित्याबरोबर शिवाची नित्य भक्ती करू लागली. ती आपल्या सखीसह शिवसेवेत मग्न राहिली. दरम्यान तारकासुराचे 3 पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष हे तिघेही घोर तप करू लागले. उमादेवीची उपासना करून हजार पाकळ्यांच्या कमळांनी त्रिनेत्र शिवाची पूजा करू लागले.
हजार पाकळ्यांच्या कमळांनी त्यांनी उमा व शिवाची पूजा केली. एकदा हजार कमळात एक कमळ कमी पडले, तेव्हा तिघांनी आपापले डोळे काढून कमळाऐवजी अर्पण केले. पुन्हा एक कमळ कमी पडल्यावर आपले स्वतःचे शिरच अर्पण करण्याची तयारी केली. त्यांची भक्ती पाहून त्रिनेत्री शिव प्रसन्न झाले. त्यांनी तिघांनाही वर दिला. तुमचा वध सहज होणार नाही. फक्त एकाच विशेष प्रसंगीच धनुर्धारी वीर तुमचा नाश करू शकेल. ब्रह्मदेवही प्रसन्न झाले. त्यांनी तिघांना आकाशात फिरणारी तीन अद्भुत नगरे त्रिपुरे दिली. वरदान मिळताच तिन्ही असुरांनी त्रिभुवनात उत्पात सुरू केला. देवांना त्यांच्या लोकातून हाकलून दिले. पृथ्वीवर प्रचंड अत्याचार सुरू झाले. देव आणि ऋषी एकत्र येऊन विष्णूंकडे गेले. विष्णू सर्वांना घेऊन शिवाजवळ गेले. शिव म्हणाले, त्रिपुराचा नाश करण्यासाठी विशेष रथाची आवश्यकता आहे. सर्व देवांनी तो रथ तयार करण्याचे मान्य केले. हा रथ अद्भुत होता. पृथ्वीच त्याचा पाया होता. चंद्र सूर्य त्याची चाके होती. मेरू पर्वत दांडा, चार पुरुषार्थ व चार वेद घोडे, ब्रह्मदेव सारथी, वेद पुराणे रथाची सजावट. शिव धनुष्य घेऊन रथावर आरूढ झाले. रथ इतका भव्य होता की तो कोणीही हलवू शकत नव्हता. तेव्हा नंदीने आपल्या शिंगांनी रथ पुढे ढकलला. भयंकर युद्ध सुरू झाले. वीरभद्राने अनेक असुरांचा नाश केला. पण असुरांकडे अमृतकुंड असल्याने ते पुन्हा जिवंत होत होते. शिवांनी मेघास्त्र टाकून सर्व अमृतकुंड बुडवून टाकले. आता असुर अमर राहिले नाहीत. त्रिपुरे आकाशात फिरत राहिली. शिव हजारो वर्षे लक्ष्य साधत राहिले, पण योग्य क्षण येईना. शिवांच्या डोळ्यातून पडलेल्या गंगाजलाच्या थेंबांपासून असंख्य रुद्राक्ष उत्पन्न झाले. असुरांच्या स्त्रिया पूर्वी पतिव्रता होत्या, पण विष्णूंनी बौद्ध रूप धारण करून त्यांच्यात वेदबाह्य मतांचा प्रसार केला. त्यामुळे त्यांचा धर्म नष्ट झाला आणि असुरांची शक्ती कमी झाली. शेवटी योग्य तो क्षण आला. शिवांनी धनुष्य सज्ज केले. विष्णूंनी बाण पुरवला. पाशुपतास्त्र मंत्रोच्चाराने सज्ज झाले. ते अस्त्र असे होते की सूर्यप्रकाशासारखे तेजस्वी, प्रलयाग्नीसारखे भयंकर. संपूर्ण आकाश पृथ्वी थरथर कापली. देव दैत्य दिग्गज भयभीत झाले. ते दिव्यास्त्र सोडताच भयंकर गडगडाट झाला. आकाशात हजारो विजा चमकल्या. त्रिपुरांचा संपूर्ण नाश झाला. असुर जीव वाचवण्यासाठी लपून बसले. त्याच क्षणी शिवांच्या तिसऱ्या नेत्रातील प्रलयाग्नीच्या साह्याने तिन्ही त्रिपुरे त्यांच्या सैन्यासह जळून भस्म होतात. त्रिपुरांचा नाश होताच देव आनंदाने शिवांची स्तुती करतात. त्यांच्या चरणांवर प्रेमाने मस्तक ठेवतात. त्रिपुरांचा पिता तारकासूर हे पाहून प्रचंड क्रोधाने पेटतो. तो महाप्रलय माजवतो. सर्व देवांना पळवून लावतो. तो सूर्यचंद्र पकडून नेतो.
गंगेलाही कैद करतो. तेव्हा ब्रह्मा व विष्णू एकांतात विचार करून ठरवतात, शिव व उमा यांचा विवाह झाला आणि त्यांना पुत्र झाला तर त्याच्याच हातून तारकासुराचा वध होईल. ते कामदेवाला बोलवतात आणि सांगतात, तू शिव आणि पार्वती यांचे ऐक्य घडवून आण. कामदेव त्वरित येतो. वसंत ऋतू प्रकटतो. वन फुलांनी सुगंधांनी नटते. पक्षी किलबिल करू लागतात. शिवांचे ध्यान विचलित होऊ लागते. पार्वती शिवांच्या मागे उभी राहिलेली असते. तेव्हा शिव डोळे उघडतात. समोर कामदेव उभा दिसतो. शिव म्हणतात, माझ्या तपश्चर्येला विघ्न घातलेस. क्षणात शिवांचे तिसरे नेत्र उघडले आणि प्रलयाग्नीने कामदेव भस्म होतो. ही घटना फाल्गुन पौर्णिमेला घडते. याच दिवसापासून फाल्गुन महिन्यातील होळीचे व्रत प्रचलित झाले. तेव्हा कामदेवांची पत्नी रती अत्यंत दुःखी झाली. महादेवांनी तिला धीर दिला आणि सांगितले, तुझा पती पुढे कृष्णावतारात रुक्मिणीच्या पोटी जन्म घेईल. कामदेवाला आधीच शाप मिळाला होता की तो शिवदृष्टीने भस्म होईल. इकडे हिमालय कन्या पार्वती शिवप्राप्तीसाठी घोर तप करू लागली. सप्तर्षी तिच्या तपश्चर्येची प्रशंसा करत. तेव्हा पार्वती मातेची परीक्षा घेण्यासाठी भगवान शिव बटू रूप धारण करून पार्वतीजवळ येतात आणि विचारतात, हे देवी, इतकी कठोर तपस्या का करतेस? पार्वती म्हणाली, मी भगवान शिवांना माझा पती मानलेला आहे, त्यांच्यासाठी मी ही तपस्या करीत आहे. तेव्हा बटू रूपातील शिव तिला म्हणाले, शंकर तर भिकारी आहे, महाक्रोधी आहे, स्मशानात राहतो, सर्पभूषण घालतो, त्यापेक्षा विष्णू श्रेष्ठ आहे. हे ऐकताच पार्वती म्हणते, जो शिवनिंदा करतो तो परम दुराचारी आहे. अशा शिवनिंदकाचे मला पुन्हा दर्शनही नको, त्यामुळे तुम्ही इथून निघून जा. पार्वतीचे महादेवांवरचे प्रेम बघून ते आपले खरे स्वरूप प्रकट करतात. कर्पूरगौर तेजस्वी महादेव पार्वतीसमोर प्रकट होतात. पार्वती आनंदाने शिवांचे चरण घट्ट धरते. शिव म्हणतात, मी प्रसन्न झालो आहे, माग, तुला जे हवे ते माग. तेव्हा पार्वती म्हणाली, मला तुमची अर्धांगी करा. महादेव त्वरित मान्य करतात. पुढे जाऊन मन्मथ संवत्सरातील चैत्र महिन्यात अष्टमी तिथीला शिवपार्वती विवाह निश्चित केला जातो. सर्वजण त्यांच्या विवाहाची वाट पाहू लागतात, कारण या विवाहातून शिवपुत्र जन्मेल आणि त्याच्याच हातून तारकासुराचा वध होणार आहे हे सर्वांना माहीत होते. विवाहाची शुभवेळ जवळ आली. पार्वतीचा शृंगार सुरू होता. हिमालयाच्या कन्येला हंसांनी सजवलेल्या सरोवरातून आणून पडद्यामागे उभे केले जाते. सूर्य साक्षी होतो. गुरु मंगलाष्टके म्हणतो. ब्रह्मदेव पुण्याहवाचन विधी सुरू करतात. सर्व विधी नियमानुसार पूर्ण होतात.
शिव पार्वती पाणीग्रहण करतात. दोघे एकत्र प्रदक्षिणा घालतात. याज्ञिक विधी पूर्ण होतात. प्रदक्षिणेच्या वेळी एक अद्भुत घटना घडली. कोणालाही नवरी दिसत नव्हते. फक्त तिच्या पायाच्या नखांचे दर्शन होत होते. त्या दर्शनाने कामभावना जागृत झाली आणि शिवांचे वीर्यबिंदू खाली पडले. क्षणातच 60,000 वालखिल्य ऋषींनी जन्म घेतला. हे पाहून महादेव अत्यंत क्रोधित झाले. ते ब्रह्मदेवाचे पाचवे शिर छेदतात. सर्वत्र एकच हाहाकार माजतो. नंतर विष्णू सर्वांना शांत करतात. त्यानंतर 4 दिवस विवाह सोहळा विधीपूर्वक चालतो. सर्व देव आनंदाने वस्त्रे अलंकार अर्पण करतात. हिमालय पार्वतीसह शिवांसोबत कैलासाला जातो. देव शिवांना विनंती करतात, सृष्टीची उत्पत्ती थांबली आहे. उमापती, कृपा करून पुत्र उत्पन्न होऊ द्या. त्यानंतर शिव पार्वती एकांतात रमले, तरीही वीर्यपात झाला नाही. त्यामुळे तारकासुराचा त्रास वाढत चालला. तो स्वर्ग जाळतो, देवांगनांना दासी बनवतो. परत देव शिवांकडे शरण जातात. शिव पार्वती शांत ध्यानात असतात, त्यामुळे कोणी आत प्रवेश करू शकत नव्हते. तेव्हा अग्नी अतिथी वेशात आत जातो. तो भिक्षा मागतो. शिवांनी भिक्षेच्या स्वरूपात आपले वीर्य अग्नीला दिले. ते वीर्य एका ठिकाणी साठते आणि अत्यंत तेजस्वी बनते. अग्नी ते गिळतो आणि स्वतः गरोदर होतो. अग्नीत लज्जित होऊन फिरत असतो. त्याला कृतिका नावाच्या 6 सुंदर ऋषीपत्नी दिसतात. त्या गंगेत स्नान करून काठावर बसलेल्या असतात. अग्नी त्यांच्यात गर्भ ठेवतो. 6 जणी गर्भवती होतात. लज्जेने त्या 6 जणी गर्भ बाहेर टाकतात. 6 गर्भ एकत्र येऊन एक दिव्य शरीर घडते. 6 मुखांचा कुमार. तो कार्तिक महिन्यात कृतिकांच्या योगावर जन्मतो. तोच कुमारस्वामी कार्तिकेय, महायोगी मयूरवाहन. पार्वती त्याला आपला पुत्र मानून स्तनपान करवते. 7 वर्षे नंदीसह त्याचे संगोपन करते. देवांना पण कळते, शिवांचा पुत्र स्कंद जन्मला. सर्व देव आनंदित होतात आणि तारकासुरावर चाल करून जातात. स्कंदाची सेना बघून तारकासूर बाहेर येतो. इंद्र स्वतः कुमारस्वामीला देवसेनापती म्हणून घोषित करतो. युद्धाची तयारी सुरू झाली. तारकासुराने असंख्य शस्त्रे, अस्त्रे, बाण सोडले, पण स्कंदाने सर्व गिळून टाकले. ब्रह्मास्त्रसुद्धा निष्फळ झाले. अखेर तारकासूर निशस्त्र होऊन थेट मल्लयुद्धास आला. 7 दिवस भयंकर युद्ध झाले. शेवटी स्कंदाने त्याला जमिनीवर आपटून ठार केले. तारकासुराचा मृत्यू झाला. आकाशात नगारे वाजले. देवांनी पुष्पवृष्टी केली. त्यावेळी स्कंद फक्त 7 वर्षांचा होता. इंद्र यांनी त्याला देवसेनापती नेमले. यानंतर कुमार कार्तिकेय वाराणसीला गेला. शिवाला नमस्कार करून मौनव्रत व ब्रह्मचर्य पाळू लागला. तेव्हा पार्वती म्हणाली, आता गृहस्थाश्रम स्वीकार. स्कंद म्हणाला, मी स्त्रिया पाहिलेल्याच नाहीत, त्या कशा असतात? पार्वती हसून म्हणाली, माझ्यासारख्याच असतात. स्कंदाने उत्तर दिले, तुझ्यासारख्याच मग सर्व स्त्रिया तर मला माते समान असतील. हे ऐकून पार्वती दुःखी झाली. त्या दुःखातून स्कंदाच्या तोंडून शाप निघाला. माझ्या दर्शनाला येणारी स्त्री 7 जन्म विधवा होईल, पुरुष 7 जन्म सौभाग्यवान होईल. हे ऐकून पार्वती शिवाकडे गेली. दोघांमध्ये समाधान झाले. स्कंद पुन्हा आपल्या स्थानाला गेला. ही कथा स्कंद पुराणातून सांगितली आहे. ही कथा ऐकणाऱ्याचे सर्व विघ्न नष्ट होतात. इथेच 13वा अध्याय समाप्त होतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.